नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी janardhan waghere Israel आणि जर्मन तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांनी मला विचारलं होतं की जांभळाचं क्लोज प्लांटेशन सर कसं करावं. तर मी स्वतः आधी प्रयोग करतो, मी प्रत्येकाला सांगितलेलं आहे आणि नंतर मग जगाला सांगतो. तर आम्ही स्वतः केलेला आमचा हा प्रयोग आहे. तर इथं आपण 6-6 फुटावर झाडं ठेवून त्याला कंट्रोल केलेलं आहे. तर प्रत्यक्ष बघू शकता की कशा प्रकारे झाडं सेट झालेले आहेत. प्रत्येक दोन झाडामधलं अंतर 6 फूट आहेत. आपले नितीन सर स्वतः मॅनेजमेंट करतात आणि त्यांनाच आपण विचारू की कुठली व्हरायटी आहे किंवा काय आहे. सर, किती फुटावर आपण झाडं लावलेली आहेत?
हे 6 फुटावर लावलेले आहे.
6 फुटावर लावली. व्हरायटी कोणची आहे?
बारडोली जांभूळ.
बारडोली. आणि किती वर्ष झालेले आहेत?
आता लागवड करून 2 वर्ष कंप्लीट झालेलं आहे.
2 वर्ष कंप्लीट झालेले आहे. ब्रँचेस तुम्ही कटिंग करून जे हाईट कंट्रोल केलेली आहे, याचा उद्देश काय आहे नक्की तुमचा?
हो,
की हां
की जे जांभळाचं झाड जे हाईटला खूप होतं आणि फळं तोडण्यासाठी जी आपल्याला माणसाची मजुराची जी अडचण येते ती ह्या प्रकारे लागवडीला येत नाही.
हां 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 हँडल हाताने तोडू शकता, नासधूस होत नाही फळांची.
सगळे तुम्ही हाताने हँडलिंग करू शकता, फळं वगैरे सगळे. हो, नासधूस होत नाही आणि तुम्ही सगळं स्प्रे वगैरे सगळे हाताने करू शकता, त्याच्यामुळे तुम्हाला सोयीस्कर जाते ते.
हां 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 एकरी जवळपास जर 6 बाय 14 फुटावर जर झाडं बसवायची असली तर किती झाडं बसतात?
हां, 600 झाडं बसतात.
600 झाडं बसतात. आणि सर्वसाधारण एका झाडापासून जरी 10-15 किलो जरी मिळालं तर एक 5 ते 6 टनापर्यंत आरामशीर माल मिळू शकतो.
हो, सहज सहज भेटतो. हो.
आणि इथला सर्वात मोठा मित्रांनो इश्यू हा आहे की जो आपण मोठमोठी जांभळाची झाडं बघितली की त्याला खूप उत्पादन येतं आहे, मला मान्य आहे, परंतु त्या जर उत्पादनापर्यंत माणसाला, सर्वसामान्य माणसाला जर पोहोचता येत नाही तर ती जांभळं आहे ती फक्त माकडांना खाण्यासाठी आहेत का? त्याचा माणसांना उपयोगच होत नाही. आणि जरी त्या फांदीवर चढलो तर ती नाजूक फळं आहेत ती वरून पडतात, खाली डॅमेज होतात आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा आपल्याला चांगल्या प्रकारे उपयोग होत नाही. खाली पडल्यानंतर प्रत्येक जांभूळ डॅमेज होतं, पिकलेलं एकदम नाजूक पीक, नाशवंत पीक म्हणावं लागेल. या नाशवंत पिकाला जर चांगल्या प्रकारे भाव मिळवायचा असेल आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला जर त्याचं मार्केटिंग करायचं असेल तर पहिल्यांदा त्याची हाईट कंट्रोल करायला पाहिजे. उदाहरणार्थ ही 6 फुटाचं अंतर आपण कमी कमी जागेत जास्त झाडं लावून हाईट कंट्रोल करून तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर भविष्यात जेही लोक अशा प्रकारची शेती करणार आहेत त्यांना पूरक व्यवसायामधून नर्सरी व्यवसायसुद्धा करू शकतात. आज बारडोलीची ही झाडं आम्ही कंट्रोल केलेली आहेत, तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. पुढच्या वर्षी मी तुम्हाला त्याला पीक आलेलं प्रत्यक्ष दाखवणारच आहे, कारण आता अशी 2 वर्ष झालेली आहेत आणि त्याची ट्रीटमेंट पण सांगणार आहे की आम्ही काय काय केलेलं आहे. आता सध्या आपण कुठलीही गोष्ट सांगत नाही, कारण यशस्वी जोपर्यंत आम्ही होत नाही तोपर्यंत दुसऱ्याला सांगून त्याचं नुकसान करायचं नाही आपल्याला. त्याच्यामुळं नक्कीच आपला हा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर नितीन सर, मी, आम्ही सगळेजण तुम्हाला याबद्दल तुम्हाला गायडन्स करू आणि नक्की जांभळाचा नवा आविष्कार तुम्हाला महाराष्ट्रात बघायला मिळेल, तुम्हाला देशभरात बघायला मिळेल आणि चांगली दर्जेदार जांभळं प्रत्येक कुटुंबाला खायला मिळतील. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.